नमस्कार मंडळी, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोथिंबीर आणि पालक यांची मिश्र वडी बनवणार आहोत. तर ही वडी खायला सुंदर लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम हिरवी मिरची आणि आल्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथे अर्धा पाऊण तास आधी चणा डाळ आणि मूग डाळ भिजत ठेवली होती. डाळ स्वच्छ धुवून निथळून मग त्याची बारीक पेस्ट आपल्याला इथं करून घ्यायची आहे. तर जवळपास अर्धा अर्धा वाटी मी इथे चणा डाळ आणि मूग डाळ वापरलेली आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थितरित्या झालेलं आहे. मी एकदम पण बारीक गाळ केलेली नाही आहे, थोडी भरडच ठेवली आहे डाळींची. तर आता कोथिंबीर आणि पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून झालेला आहे आपला. ते आपल्याला एकजीव करायचं आहे हाताने. मला जे लागणार आहे ते सर्व साहित्य मी इथे ठेवलेलं आहे, ते आता वन बाय वन तुम्हाला सांगेल. तर आता सर्वप्रथम आपल्याला मिक्सरला वाटून घेतलेली डाळ याच्यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी तांदळाची पिठी वापरलेली आहे. इथे तुम्ही घरी केलेली तांदळाचं पीठ किंवा रेडीमेड पिठी इथे वापरू शकता. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि हिंग आपल्याला इथे वापरायचं आहे. हिंगाने वडीला सुगंध जो बोलतो तो छान येतो, अरोमा सुंदर येतो त्याचा. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिरचीची पेस्ट आणि गावरान तीळ जे घेतले होते ते ॲड करायचे आहेत. आता हे सर्व मसाले आपले ॲड केले आहे. तर हे मसाले सहजरित्या घरात उपलब्ध होतात. तर याच मसाल्यांमध्ये मी हे कोथिंबीर आणि पालकाची मिश्रवडी बनवत आहे. तर आता हे सर्व मसाले एकत्रित करून व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकत असाल मी पिठाचं प्रमाण कमी वापरलं आहे, त्याच कंपॅरिझनमध्ये मी कोथिंबीर आणि पालक चांगला घेतलेला आहे, जास्त प्रमाणात घेतलेला आहे, कारण वडी पिठूळ लागायला नको. तर इथे ताटाला तेलाने हात लावून घेतलेला आहे आणि आपल्याला याच्या बारीक बारीक वड्या अशा प्रकारे थापून घ्यायच्या आहेत. तर वड्या थापायला खूप इझिली थापल्या जातात. मिक्सरला जेव्हा डाळ वाटता तेव्हा इथे पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. इवन वडीचा गोळा करताना सुद्धा पाणी वापरायचं नाही आहे. कोथिंबीर आणि पालकाला ऑलरेडी नॅचरल पाणी असतं, तेच पाणी सुटतं याला. तर अगदी सहजरित्या याचा गोळा केला जातो. तर अशा प्रकारे माझ्या बाकीच्या सगळ्या वड्या आता मी पाडून घेणार आहे, थापून घेणार आहे. आता ताटावर एका साईडला मी कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं, कारण आपल्याला या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. तर आता पाणी चांगलं उकळून झालेलं आहे. आता हे ताट आपण या कढईमध्ये अशा रीतीने ठेवणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये जरी लावलं तरीही चालू शकणार आहे. फक्त कुकरची रिंग आणि कुकरची जी शिट्टी असते ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. तर आता अर्धा तास मी वाफवायला ठेवल्या होत्या. अर्धा तासानंतर माझ्या वड्या व्यवस्थितरित्या पाटून झालेल्या आहेत. आता तर गार असताना झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत. गरम असताना काढल्या तर वड्या तुटू शकतात. तर आता माझ्या गार झाल्यानंतर आता वड्या अशा पाडून घेत आहे आणि वड्या व्यवस्थितरित्या तेलात तळत आहे. तुम्हाला तेलात तळायच्या नसतील तर नुसत्या शालो फ्राय केल्या तरीही चालू शकतील.
वड्या तेलात तळण्याचा हेतू एवढाच आहे की या वड्या तेलात तळल्यानंतर खूप क्रिस्पी अशा त्याला क्रंच येतो, म्हणून मी या वड्या तळल्या आहेत. तर ही वडी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. ही वडी आपण डाळ भिजत टाकल्याने काय होतं, थोडी हलकी होते पचायला, म्हणून मी अशा प्रकारे तुम्हाला आज करून दाखवली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Thank you so much.